लग्नाची बेडी या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या भागामध्ये राघव सांगत असतो, सिंधू तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? सिंधू म्हणते, मला या सगळ्यामध्ये काहीच कळत नाही आहे. राघव म्हणतो, माझ्यावरती विश्वास ठेव, मी कधीही तुझ्या बाबतीत चुकीचं काही घडू देणार नाही. राजश्री म्हणते, मला असं वाटतंय आपण सगळ्यांनीच या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे, कारण गोष्टी खूप काही विचित्र घडल्यात. यावरती विशालची आई म्हणते, मला पण तुमचं म्हणणं पटतंय, आता आपण या गोष्टीवरती चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही आहे. असं म्हणत आता सगळेजण आपापल्या घरी निघून जातात. इकडे राणीचा मात्र नुसता जळफळाट होत असतो. काय घडतंय हे? लग्न ठरायचं ठरलं घडणार तर ह्या सिंधूची नाटकं काही संपतच नाही. घरी आल्यावरती मात्र आता गौरी खूप चिडते आणि ती विशालच्या एक सणकन थोबाडीत लावून देते आणि काय चाललंय तुझं हे सगळं? म्हणजे आता तिकडे सुद्धा जाऊन तुम्ही सुधारला नाहीत. माझीच मोठी सून आणि माझाच धाकटा मुलगा, तुम्ही दोघंजणं मला तिकडे तोंड खाली घालण्यासाठी कारणीभूत पडलात ना? असं म्हणत आता मात्र गौरी खूप चिडलेली असते आणि ती सांगते, आता हे बस झालं, मला हे सहन होत नाही आणि तू काजल आत्ताच्या आत्ता तुझ्या माहेरी निघून जायचं, इथे थांबायचं तुझं काही काम नाही आहे, ताबडतोब इथून निघायचं. असं म्हणत ती आता काजलला तिच्या माहेरी जाण्यासाठी सांगत असते. आता मात्र विशाल म्हणतो, आई थांब ना, तू गोष्टी काहीतरी बोलू नकोस. काजल म्हणते, माफ करा मला, मी कशी घरी निघून जाऊ? यावरती आता मात्र गौरी म्हणते, या सगळ्यामध्ये मला काही विचारू नकोस, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्यावरती आता विशाल सांगतो, आई शांत बस ना, तू माफ कर ना मला. यावरती गौरी म्हणते, कसं माफ करू, इतका जो अपमान झालाय ना तो अपमान मी नाही सहन करू शकत. तू एक काम कर बरं, तू आत्ताच्या आत्ता हे लग्न मोडून टाक. यावरती विशाल म्हणतो, नाही, मी हे लग्न मोडू शकत नाही, मी सिंधू सोबतच लग्न करणार, काहीही झालं तरी माझ्या अपमानाचा मीच बदला घेणार. असं म्हणत आता विशाल सिंधूसोबत लग्नाचा ठाम निर्णय घेतो. गौरी इकडे विचार करत असते, अजून काही गडबड व्हायला नको. तोपर्यंत आरुष आणि अन्वी राघवला सांगत असतात, आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी हे सगळं पाहिलं होतं, आधी तुला पण नाही ना विश्वास बसला. त्याचप्रमाणे घरच्यांना सुद्धा विश्वास बसायला कठीण होतंय. राघव म्हणतोय, पण घरच्यांना विश्वास बसायला पाहिजे, सिंधूचं लग्न काहीही करून आपल्याला थांबवायला पाहिजे, पण गोष्टी कशा घडतायत, काय घडतायत काहीच कळत नाही. आपण पाहिलं होतं की ती मुलगी आत होती, मग ती अचानक गेली कुठे? आता राघवला आरुषला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये काय करायचं. तोपर्यंत घडलेला सगळा प्रकार मधू आता येऊन सांगते. रुक्मिणी म्हणते, काय आहे मनामध्ये विनायकाच्या काही कळायलाच मार्ग नाही आहे. त्यावरती ऋतुजा म्हणते, मला असं वाटते की ह्यानं सिंधूलाच लग्न करायचं नाही आहे म्हणून तिने राघवचे कान भरलेत का? यावरती रुक्मिणी म्हणते, हे बघ, तुला नेहमी सांगितलंय वास्तून तथास्तू म्हणत असते, त्यामुळे उगाचच चुकीच्या गोष्टी बोलू नकोस. मधू म्हणते, पण आता आपण काय करायचं? राजश्री म्हणते, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा, आपण बघूया काय करायचं ते. तितक्यात आता सिंधू आणि राजश्री येतात. रुक्मिणीला आता ती चहा देत म्हणते, वहिनी साहेब तुम्ही गरम गरम चहा पिऊन घ्या, जरा तुमची तब्येत बरी वाटेल. यावरती रुक्मिणी म्हणते, ते सगळं राहू दे, मला सिंधूसोबत बोलायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी बाहेर जा. मग आता राजश्री आणि बाकी सगळेजण बाहेर येतात. बाकी सगळेजण बाहेर आल्यावरती इकडे आता रुक्मिणी सांगते, हे बघ सिंधू, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. लग्न करण्याचा हा निर्णय खूप मोठा आहे, मला मान्य आहे आणि त्या निर्णयामध्ये उगाचच कुणाचीही ढवळाढवळ आपल्याला आवडत नाही. विशाल कसा मुलगा आहे हे जाणून घेण्याचा तुला अधिकार आहे. पण एक गोष्ट सांगू का, जोपर्यंत तू या लग्नासाठी मान्यता देत नाहीस ना तोपर्यंत काही सुरळीत होणार नाही. म्हणजे खरं सांगू का, तर तू ज्या वेळेला निघून गेलीस त्यावेळेला राघवची अवस्था काय झाली होती हे आपण पाहिलेलं आहे. राघवच्या अवस्थेला कुठे ना कुठेतरी तू जबाबदार होतीस. पण या सगळ्यामध्ये मी तुला एक गोष्ट सांगू का, आत्ता जर तू लग्न नाही ना केलंस तर राघव पुन्हा वेडापिसा होईल. तू लग्न करून जर का या घरातून सुखरूप बाहेर पडलीस, तुझा संसार सुखाने नांदत आहे हे ज्या वेळेला राघवला समजेल तेव्हाच त्याचा आणि राणीचा संसार सुरळीत होईल. सिंधू विचार करते, किती स्वार्थी विचार करतायत हा, म्हणजे ह्यांना गुरुजींनी सांगितलेल्या मृत्यूयोगाबद्दल माहिती आहे, माझ्यावरती मृत्यूयोगाचं संकट आहे हे माहिती आहे, तरीसुद्धा मला लग्नासाठी फोर्स करून किती स्वार्थीपणा या दाखवतायत. असं हे सिंधूला हिचा कपटीपणा कळत असला तरी बिचारी सिंधू काहीच बोलत नाही आणि ती सांगते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी काहीतरी उपाय करेन असं म्हणत सिंधू तिकडून निघून जाते. मी या सगळ्याचा नीट विचार करते असं म्हणत ती निघते आणि रूममध्ये येऊन ती स्वतःशीच विचार करत असते. म्हणजे रुक्मिणी काकूंना माहिती आहे की हे लग्न केलं किंवा मी दुसरं कोणाशीही लग्न केलं तरी मला मृत्यूयोग आहे, मग तरीसुद्धा यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही आहे, मी यांचा विचार का करावा? नाही, पण या सगळ्यामध्ये मला काय सत्य आहे काय खोटं आहे हे सुद्धा जाणून घ्यायलाच पाहिजे. सिंधू हा विचार करत असताना तिथे मिरवत राणी येते आणि राणी सांगते, झालं ना, तुझ्या मनासारखं केलंस ना तू, म्हणजे तूच राघवच्या मनामध्ये मुद्दाम विशालबद्दल विष पेरण्याचं काम केलं जेणेकरून तुला हे लग्न करायला नको. सिंधू म्हणते, मधुताई तुम्हाला जे वाटेल ते बोला, पण मी कोणताही डिसिजन घेताना अतताईपणा करू शकत नाही, कारण प्रश्न माझ्या एकटीचा नाही आहे, प्रश्न इथे सावीच्या आयुष्याचा आहे. त्यावरती आता मात्र इकडे मधू सांगते, तू मला वचन दिलं होतंस, तू मला वचन दिलं होतंस की तू लग्न करशील, पण नेहमीप्रमाणे तू तुझं वचन मोडायला निघालेलीच आहेस. यावरती सिंधू म्हणते, मी तुम्हाला वचन दिलं होतं की मी लग्न करेन, पण मी कॅरेक्टरलेस विशालसोबत लग्न करेन असं तुम्हाला मी बिलकुल वचन दिलं नव्हतं. त्यामुळे उगाचच नको त्या गोष्टीचा अट्टाहास करू नका. मी माझ्या मनाप्रमाणे सगळं करेन आणि लग्नाचा निर्णय हा सर्वस्वी माझा असेल, कारण या सगळ्यामध्ये माझ्या सावीचं आयुष्य जोडलं गेलं पाहिजे. भविष्यामध्ये मी आणि माझी सावी हे दोघंजणं सुरक्षित असू ना याची मला खात्री असली पाहिजे आणि त्याच खात्री असेल तरच मी लग्न करेन, कारण या सगळ्यामध्ये सावीचा माझ्याचबरोबर सगळं जोडलेलं आहे. मधू म्हणते, तू खोटारडी आहेस. मधू अंगावरती हात उचलते, सिंधू तिचा हात वरचेवर उचलते आणि तिला हात दूर लोटत म्हणते, खबरदार, आता यापुढे तुमचा अत्याचार मी सहन करणार नाही. बास झालं. लग्नाचा निर्णय सर्वस्वी माझा असेल, काय करायचं हे मी ठरवेन. माझ्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा मी तुम्हाला अधिकार दिलेला नाही. असं म्हणत रागावलेली सिंधू आता सावीच्या आयुष्याचा निर्णय हा माझ्याशी निगडीत आहे म्हणून मी डोळे उघडे ठेवून निर्णय घेईन हे बोलत असताना राघव येतो. राघव म्हणतो, सिंधू तू योग्य निर्णय घेतलेला आहेस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. यावरती मधू म्हणते, मला माहिती आहे तू दरवेळेला सिंधूची साथ देतोस, पण मी सुद्धा सिंधूच्या भल्याचाच विचार करते आहे ना, मी सुद्धा सिंधूच्या भल्यासाठीच हे सगळं बोलते आहे ना. तू मला सांग की जर का विशालसोबत लग्न झालं तर हिचं भलंच होईल ना. यावरती राघव म्हणतो, सिंधूवरती कोणत्याही प्रकारचा फोर्स केलेला मला चालणार नाही. तू काय कुणीही सिंधूवरती फोर्स केला तर मी खपवून घेणार नाही, खबरदार. सिंधूवरती फोर्स करण्याचा कुणालाही अधिकार नाही आहे. असं म्हणत राघव आता इकडे मधूला फटकारतो. मधू सांगते, पण मी भल्याचा. राघव म्हणतो, तिच्या भल्याचा विचार करण्याचा तिला पूर्णपणे अधिकार आहे. या सगळ्यामध्ये तू तिच्या भल्याचा विचार करण्याची बिलकुल गरज नाही आहे. खबरदार, सिंधूवरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर आणशील तर. असं म्हणत आता मात्र राघव बाहेर येतो. बाहेर पण तीच चर्चा चालू असते. रुक्मिणी म्हणत असते, सिंधूला समजवायला पाहिजे. राजश्री म्हणते, वहिनी पण बघा ना गोष्टी कशा घडत गेल्या ते. यावरती राघव म्हणतो, सिंधूला समजवण्याचा, तिच्यावरती फोर्स करण्याचा जर कुणी प्रयत्न केला तर खबरदार. सिंधूवरती फोर्स कुणीही करायचा नाही. सिंधूचा निर्णय घेण्याइतकी ती कॅपेबल आहे, ती कॅपेबल आहे, तो निर्णय ती घेईल. यावरती अन्वी म्हणते, बरोबर आहे, सिंधू मामीवरती कुणीही फोर्स केला तर खबरदार. यावरती रुक्मिणी म्हणते, तू गप्पा बस ग, तुझी आगावगिरी फार झाली आहे. अन्वी म्हणते, काय आगावगिरी? तर आता आरुष येतो आणि म्हणतो, हा म्हणजे थोडीशी आगाव आहे. अन्वी पाहते आणि आरुष, त्यावरती आरुष म्हणतो, नाही म्हणजे थोडीशी वेगळ्या पद्धतीत आगाव आहे. त्यावरती रुक्मिणी म्हणते, हा कोण आहे? आता मात्र अन्वी सांगते, हा माझा मित्र आहे. राघव म्हणतो, हो मी ओळखतोय, बरं झालं आरुष तू इकडे आलास ते. त्यावरती राजश्री म्हणते, हे बघ अन्वी, तुझं हे वागणं मला पटलं नाही. बाहेरच्या लोकांच्या समोर जर का वहिनी साहेबांचा अपमान केलास तर मला मात्र आवडणार नाही, असं म्हणत राजश्री आता अन्वीला फटकारते. तोपर्यंत राघव सगळ्यांना सांगतो, कुणीही सिंधूवरती फोर्स करायचा नाही, तिचा निर्णय ती घेईल, तिच्या मताने निर्णय घेईल आणि माझा पूर्णपणे विश्वास आहे की तो विशाल फ्रॉड आहे. आता फायनली राघवने सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं. मग मात्र विशाल, त्याची आई आता पुन्हा एकदा येते. विशाल सांगतो, सिंधू, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल, त्यानंतर मी कोणत्याही प्रकारचा फोर्स करणार नाही. असं म्हटल्यावरती आता सगळ्यांचं लक्ष सिंधूकडे जातं. राघव म्हणतो, सिंधू बोल. यावरती सिंधू म्हणते, मला हे लग्न मान्य आहे. आणि आता सिंधू या लग्नाला चक्क होकार देते म्हटल्यावरती राघवला धक्काच बसतो. मी सिंधूला इतकं समजावलं तरीसुद्धा ही असं का वागते? मग राघव चिडतो आणि सिंधूला एकांतात भेटतो आणि तो म्हणतो, मी तुला सांगितलं ना तो विशाल फ्रॉड माणूस आहे, तरीसुद्धा तू का त्याच्यासोबत लग्नाला तयार झालीस? यावरती सिंधू म्हणते, विशाल फ्रॉड आहे हे सत्य ज्या वेळेला तुम्ही पुराव्यानिशी माझ्यासमोर सिद्ध कराल ना तेव्हाच मी मान्य करेन की हे सत्य आहे आणि मग त्याच वेळेला मी लग्न मोडेन. राघव म्हणतो, मी हे लग्न कोणत्याही प्रकारे होऊ देणार नाही. हे लग्न मोडण्यासाठी मी प्रयत्न करणार, मी तुला पुरावे आणून देणार. राघव वेळेत पुरावे आणू शकेल का आणि वेळेत हे लग्न मोडू शकेल का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.